मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही बघा, बदलापूरला किती धबाधबा पाऊस पडायला लागला आहे जून महिन्यात, जुलै महिन्यात. तसं तर जुलै जूनपासूनच जोराचा पाऊस सुरू होतो, पण आता या पावसात मला या व्हाईट ड्रेसवर जायचं आहे पूर्ण, कारण की आज आहे sanskrit श्लोकांची स्पर्धा आहे. श्लोक कोण सगळ्यात जास्त बोलणार ह्याची स्पर्धा आहे सहावी आणि दहावीमध्ये. बघू आम्ही जिंकतो का. पण या पावसात मला जायचंय.
नमो नमः. मम नाम अनुपस्ति. अहं पञ्चम्यां कक्षायां पठामि. अद्य कालिदास दिनार्थ शुभाशयाः. अद्य अहम् एकं कथा वदामि. मम कथायाः नाम चतुरः काकः. एकः काकः अस्ति. तदा ग्रीष्मकालः. काकस्य पिपासा, जलम् आवश्यकम्. अत्र पश्यति, जलं नास्ति. तत्र पश्यति, जलं नास्ति. कुत्रापि जलं नास्ति. काकः कष्टेन बहुदूरं गच्छति. तत्र सः एकं घटं पश्यति. काकः सन्तोषेण भवति. किन्तु घटे स्वल्पम् एव जलमस्ति. काकः किं करोति? जलं कथं पिबति इति काकः चिन्तयति. काकः चतुरः. सः एकम् उपायं करोति. शिलाखण्डम् आनयति, घटे स्थापयति, पुनः गच्छति. पुनः शिलाखण्डम् आनयति, पुनः घटे स्थापयति. जल उपरि उपरि आगच्छति. काकः सन्तोषेण जलं पिबति. अन्यत्र गच्छति. काकः चतुरः किल? धन्यवादः.
रूपमधिकं प्रच्छन्नगुप्तं धनं विद्या भोगकरी यश सुखकरी विद्या गुरूणां गुरु विद्या बन्धुजनो विदेशगमने विद्या परं दैवतं विद्या राजसु पूज्यते.
आता मी आलो शाळेतून, मस्त असं जेवण वगैरे सगळं झालं, शाळेतून आलो, असंच बसलो. आता आता थोड्या वेळानं आम्ही जाणार आहे आधार कार्ड अपडेट करायला बाहेर. तेच आता आलो आहे, अभ्यास वगैरे करेन आज जरा, बाकी असलेला अभ्यास पूर्ण करून टाकेन. जे करायचं ते करणार. थोडंसं बरं वाटतंय मला, त्रास होत नाही जास्त. सर्दी पण अशी बऱ्यापैकी आली आटोक्यात, पण ताप येतोय जातोय सारखा. संध्याकाळचे पाच आणि आम्ही निघालो आधार कार्ड अपडेट करायला. फोटो पण काढायचा आहे. म्हणजे असं जॅकेट वगैरे घातलं, त्याच्यात मी टी शर्ट घातलंय, कारण की बाहेर हवा वगैरे सुटले, थंडी पण वाजते, बरं पण नाही, म्हणून जॅकेट घालून चाललोय. जातो आता. हसत तर नाही तुम्ही कधी? मित्रांनो, मी अभ्यासाला बसलोय मस्तपैकी, सायन्सचा अभ्यास करतोय आता जरा. खूप अभ्यास आहे आज पण एक धडा शिकवून झाला ना, तर सायन्सचा तर अभ्यास पूर्ण करतोय. जेवण वगैरे झाले माझं, दळण पण आणलंय. आता वाजलेत रात्रीचे नऊ, सव्वा नऊ होत आलेत, म्हणजे एका प्रकारे अभ्यासाला बसलोय जरासं तर बरं आहे. तर दूध पिन झोपायच्या वेळेस. मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे अकरा, म्हणजे अकरा वाजत आलेत. आता माझा सायन्सचा मी अभ्यास बाजूला ठेवला, पण सायन्स वनचा अभ्यास करायला घेतला आहे. हां, कारण की सायन्स टूचे मी चार पाच प्रश्न लिहिले, मोठे मोठे उत्तर होते चांगले, पाच सहा पानं लिहून काढले त्याची. आणि आता सायन्स वनचं करायला घेतलं, कारण की सायन्स वनचं माझं पूर्ण होत आलं होतं बऱ्यापैकी ना, दोन तीन प्रश्न बाकी होते, मग ते लिहायला घेतले, ते पूर्ण करतोय आता. आजच्या या ब्लॉगमध्ये एवढंच. आज आमच्या होता कार्यक्रम, मी तुम्हाला कार्यक्रमाच्या पण काही क्लिप्स दाखवेन ज्याच्यामध्ये आमचा कार्यक्रम होता, म्हणजे जिथं आम्ही होतो, आमची ज्या सहावीच्या वर्गासोबत स्पर्धा होती त्याच्यात थोडासा भाग दाखवेन, कार्यक्रमाचा थोडासा भाग दाखवेन, असं तुम्हाला दाखवेन आजच्या कार्यक्रमामध्ये काय काय घडलं काय काय नाही. खूप भारी कार्यक्रम झाला, म्हणजे सगळ्यांना आम्हाला पण खूप आनंद झाला की आमचा पण त्यामध्ये सहभाग होता. आमचा दरवर्षी सहभाग असतो. कालिदास दिन आम्ही दरवर्षी खूप जोरात साजरा करतो. फक्त आम्ही दरवर्षी आहे ना असं थोड्या वेळानंतर साजरा करतो. सकाळी शा ह्या वर्षी आम्ही सकाळी शाळा सुरू झाली, आमची प्रार्थना घडल्या झाल्यानंतर, घडल्याच बोलतोय कसंच लिहितो जसं की, तर आमची प्रार्थना झाली ना तसंच त्यानंतर लगेच आमचा कार्यक्रम सुरू झाला. पण नाही तर नेहमी कसं होतं की अकरा बारा अशा टायमिंगला आमचा कार्यक्रम सुरू होतो. यावेळेस तसं झालं नाही, कारण की यावेळेस सराव पेपर वगैरे चालू आहेत ना आमच्या शाळेमध्ये मुलांचे, त्यामुळे यावेळेस लवकर घेतला कार्यक्रम. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.